महापालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. खरं तर प्रचार जो आहे तो सध्या आता अंतिम टप्प्यामध्ये सध्या येताना आपल्याला पाहायला मिळून येतोय. आता महापालिकेच्या निवडणुका तोंडावरती आहेत, काही दिवसांवरती येऊन ठेपल्यात, प्रचार अंतिम टप्प्यात आला आहे. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार सध्या प्रकाश भाऊ आल्हाट आहेत माझ्यासोबत, कारण हे देखील सध्या आत्ता गेल्या कित्येक दिवसापासून प्रभागात फिरतायत, प्रभागातले प्रश्न जाणून घेत आहेत, हे देखील नागरिकांच्या म्हणजे मतदारांपर्यंत पोहोचत आहेत, मतदारांचे जे प्रश्न आहेत ते जाणून घेत आहेत. खरं तर प्रकाश भाऊ आहेत. भाऊ, तुम्ही सध्या आता मतदारांपर्यंत पोहोचताय, अनेक प्रश्न आहेत, नागरिक सांगतायत का, कशा पद्धतीनं रिस्पॉन्स आहे तुम्हाला?
आम्ही चऱ्होलीमध्ये वाड्यावस्तीमध्ये फिरतोय. तर pimprichinchwad महानगरपालिकेची 2017ला निवडणूक झाली, त्याच्यानंतर आता 8 ते 9 वर्षांनी निवडणुकीला सामोरे जात असताना अतिशय गंभीर प्रश्न अजूनही सुटलेले नाही. खूप मोठा प्रश्न म्हणजे ड्रेनेज. अगदी रस्त्यावरती असं घाण पाणी दिसते आम्हाला. नागरिकांना विचारलं तर कुणी त्यांच्याकडे फिरकलं नाही आणि पाणी पोचलेलं नाही. पाणी एक टाईम पण नाही, 4-4 दिवस पाणी नाही. पाण्याचा खूप मोठा प्रश्न आहे. त्याच्यानंतर वाडे वस्त्याने रस्ते नाही, डांबरीकरण नाही. एवढे मोठे प्रश्न आहेत की 8-9 वर्षामध्ये ते रस्ते पोचले नसल्यामुळे नागरिक अतिशय वैतागल्यात आणि ते म्हणतात आता आम्हाला 100% बदल पाहिजे, अजितदादाशिवाय पर्याय नाही, राष्ट्रवादीशिवाय पर्याय नाही.
खरं तर म्हणजे तसं बघायला गेलं जर तर महापौर तिथं होते की महापौरांनी हे प्रश्न सोडणं खूप अपेक्षित होतं, कारण त्यांचा तो प्रभाग आहे, प्रभाग क्रमांक 3 सगळे तर जनतेने त्यांना निवडून दिलं होतं आणि चऱ्होली तर त्यांचं म्हणजे गाव आहे, त्या भागामध्ये असे प्रश्न गंभीर आहेत. त्यामुळं काय वाटतं म्हणजे नागरिक सध्या आता बदल निश्चित करायचा, बदलच करायचा म्हणतायत. सध्या राष्ट्रवादीसोबत या ठिकाणी सध्या आता खूप मोठा पाठिंबा राष्ट्रवादीला मिळतोय, कारण राष्ट्रवादीची ताकद सध्या आता या प्रभाग क्रमांक 3मध्ये वाढली. परंतु प्रभाग क्रमांक 3मध्ये चऱ्होली गावातले प्रश्न आहेत तसेच, मग प्रभाग चऱ्होली गावाला कोणी आत्तापर्यंत म्हणजे प्रश्न सुटलेच नाहीत.
प्रश्न सुटलेच नाही. आम्ही जनतेला विचारलं तुमच्याकडे महापौर आहे, मग प्रश्न सुटायला पाहिजे होते. नाही, आमच्याकडे कोण फिरकलं नाही ते म्हणले,
बापरे.
अजिबात कोण फिरकलं नाही. आणि रस्त्यावरती कामं तशी तुम्ही बघा ना, तुम्ही पत्रकार आहेत, तुम्ही जाऊन बघा ना, मी जे सांगतोय ते. पाणी रस्त्यावर आहे. आम्ही बुर्डे वस्ती फिरलो, ताजनीमाळा फिरलो, पटरे वस्ती फिरलो, वडमुखवाडी फिरलो, प्रश्न तसेच आहे ना. मी सांगतोय म्हणजे तुम्ही जागेवरती परिस्थिती जाऊन विचारा नागरिकांना.
खरं तर तसं जर बघायला गेलं तर प्रभाग क्रमांक 3मध्ये म्हणजे ह्या चऱ्होली गावामध्ये एकही सरकारी हॉस्पिटल आलेलं अजून देखील नाही आहे. का बरं? आत्तापर्यंत महापौर तिथलेच झाले किंवा सगळे स्थानिकांनी सुद्धा महापौरांना चांगल्या पद्धतीचं त्या ठिकाणी मतं देखील दिलं. 2017 साली वर्षानुवर्ष ते म्हणतात या प्रभागातून नितीन आप्पा काळजे यांना या ठिकाणी मानणारा मोठा वर्ग आहे, परंतु या महापौरांनी काय केलं या प्रभागामध्ये, काय केले त्यांनी या प्रभागामध्ये?
तेच सांगतोय मी, एकही हॉस्पिटल नाही, कुठलंही सुविधा नाही, त्यामुळे लोक वैतागल्यात. आणि अजितदादाच्या मार्गदर्शनाखाली सर्वजण म्हणतात आम्ही बदल हा घडवणारच आणि राष्ट्रवादीलाच संपूर्ण पॅनलला मतदान देऊन राष्ट्रवादी विजय करणार, असं नागरिकांचं मत आहे.
खरं तर प्रकाश भाऊ आल्हाट यांची राजकीय पार्श्वभूमी तसं बघायला जर गेलं तर 2017ला ज्यांनी निवडणुका लढवल्या त्या म्हणजे मंदाताई आल्हाट, आणि तसं बघायला गेलं तर धनंजय भाऊ आल्हाट यांचा देखील जो मतदार आहे, यांच्या पाठीमागं जो काही 2017 साली जो उभा राहिला गेला तोच मतदार आणि त्यांची ही संपूर्ण ताकद प्रकाश भाऊ आल्हाट यांच्या पाठीशी उभा राहते. भाऊ, काय सांगाल? खरं तर हे तुमचे नातेगोते आणि हे राजकारण आहे, नातेगोत्यावरती फिरताना पाहायला मिळून येते. सध्या तुमच्या पाठीमागं सुद्धा खूप मोठी ताकद आहे, काय सांगाल?
भाजपपेक्षा आमचा राष्ट्रवादीचा पॅनल हा स्ट्रॉंग झाला आहे. त्याचं कारण असं आहे की चऱ्होली असेल, मोशी असेल, आम्ही सर्व एकत्रित केलेत. सर्व लोकांना एकत्रित घेऊन एक संघ करून पॅनल केलेला आहे, सर्वांना विश्वासात घेऊन पॅनल केला आहे. त्याच्यामुळं राष्ट्रवादीचा पॅनल हा स्ट्रॉंग झालेला आहे. तसं BJPचं नाही झालेलं. BJP हा एकतर्फीच कुणाला विचारात न घेता झालेला आहे. आम्ही चरवलीतले लोक असेल, मोशीतले असेल, डुडुळगावातले असेल, सर्वांना विचारात घेऊन हा एकत्रित पॅनल असा चांगला एक संघ गाव राहावं अशा पद्धतीने पॅनल केलेला आहे. की धनंजयभाऊ आल्हाट यांनी शिवसेनेचा वेगळा पॅनल केला होता 2017ला आणि मंदाताई आल्हाट यांचा वेगळा पॅनल होता राष्ट्रवादीचा. आता ते दोन्ही पॅनल एकत्र आलेत, त्याच्यामुळे ही ताकद वाढलेली. त्याच्यानंतर आमचे हरिभाऊ सस्ते असतील, लक्ष्मण सस्ते पॅनल प्रमुख आहे, हा ताकद वाढली ना. घनश्यामतात्या खेडकर आहे, शांताताई आल्हाट आहे, हे सर्वांची ताकद एकत्र आल्यामुळं निश्चितपणे राष्ट्रवादीचाच विजय होणार अशी आम्हाला खात्री आहे.
नागरिकांना सुद्धा काय आव्हान करताय की म्हणजे प्रकाश भाऊ आल्हाट या निवडणुकीच्या सामोरे जात आहेत, नागरिकांना काय आव्हान करताय?
नागरिकांना मी हेच आवाहन करतो की अजितदादाच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तुमची सर्व कामं, ड्रेनेजचा प्रश्न असू दे, रस्त्याचा असू दे, मशानभूमीचा असू दे, तुमचा हॉस्पिटलचा असू दे, पाण्याचा असू दे, ज्या ज्या नागरिक सुविधा आहे त्या आम्ही 100% तुमच्या सोडू. आम्हाला तुम्ही संधी द्या, राष्ट्रवादी काँग्रेसला निवडून द्या. अजितदादाशिवाय पर्याय नाही, राष्ट्रवादीशिवाय पर्याय नाही. 100% तुमची पूर्ण कामं आम्ही करू विश्वासाने, हा आमचा विश्वास ठेवा.
खरं तर म्हणजे तुमच्या या प्रभागातून प्रभाग क्रमांक 3मधून जे 2017ला ज्यांनी निवडणुका लढवल्या त्या सध्या निवडणुकीच्या बाहेर आहेत, त्यांची कुठेतरी गळचेपी झाली का?
हो, मी सांगितलं की याच्या अगोदर सांगितलं, गळचेपी झाली ना, त्यांच्यावर प्रेशर आला, दबाव आला. तुम्हाला सांगितलं ना, ते मनाने आमच्याकडे शरीराने तिकडे गेले तरी, त्याच्यामुळं त्यांची मतदान हे आम्हालाच होणार 100%. एकदा पेटीपाशी गेल्यानंतर ते घड्याळाच मतदान दाबणार.
याची नाराजी कुठेतरी या प्रभागात आहे?
नाराजी मतपेटीतून दिसणार ना तुम्हाला. हो, 100% मतपेटीतून नाराजी दिसणार आणि ते आतमध्ये गेले की घड्याळ दाबणार.
निश्चित. खरं तर तसं जर बघायला जर गेलं तर प्रभाग क्रमांक 2मध्ये सुद्धा 2017 साली ज्यांनी निवडणुका लढवल्या, ज्या या प्रभागातून नगरसेवक निवडून आले, खरं तर या 2000 आता 2026च्या निवडणुकीमध्ये ते सध्या आता रिंगणात नाही आहेत, परंतु ही भारतीय जनता पार्टीला कुठंतरी सध्या आत्ता कंटाळले आहेत आणि सध्या या प्रभागातून भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी खूप नाराजी असल्याचं सध्या आत्ता प्रकाश भाऊ आल्हाट यांनी म्हटलेलं सध्या पाहायला मिळून येतं. त्यामुळे निश्चितच आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा जो पॅनल आहे या प्रभाग क्रमांक 3मधून निश्चितच विजय होईल असा ठाम विश्वास सध्या आता प्रकाश भाऊ आल्हाट यांना आहे. त्यामुळे निश्चितच 15 तारखेला जी काही निवडणुका मतदान आहे त्या मतदान स्वरूपी नागरिक आमच्या पाठीशी ठामपणे उभा राहतील असा विश्वास सध्या आता यांना आहे. अशाच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी नव महाराष्ट्र नेटवर्कला अपडेट राहा. नव महाराष्ट्र नेटवर्कसाठी विकास चौधरी, पिंपरी चिंचवड, मोशी.